मी मनीषा, तुम्हा सर्व मैत्रिणींचे एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे बघू शकता इथे पोटली बटन कशा पद्धतीने तयार करायचे आहेत, बटन कशा पद्धतीने तयार करायचे आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे आपण बटन इथे तयार करू शकतो. कलरमध्ये काटापासून सुद्धा बनवू शकतो साडीच्या आणि प्लेनसुद्धा इथे तयार कसे करायचे ते सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि ते फ्रील, छोटी फ्रील आपण तयार कशी करायची, एकसारखी आली पाहिजे, ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. हे मोठी तयार करायची असेल तर कशा पद्धतीने ती तयार करायची आहे आणि अशा प्रकारचे वेगवेगळे आकार कसे तयार करायचे आहेत हे पहा बघू शकता इथे, ते सुद्धा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. आणि एक नॉड कशी आपण तयार करायची आहे ब्लाऊजला लावण्यासाठी, पाठीमागच्या भागासाठी आपण गळ्याला लावतो ती सुद्धा कशा पद्धतीने तयार करायची आहे ती सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. सर्वात आधी आपण पोटली बटन कशा पद्धतीने करायचे आहे ते बघूया. हे पहा, हा मी अशा पद्धतीचा इथे कपडा घेतलेला आहे. आता इथे हे थर्माकोलचे बॉलसुद्धा मी इथे घेतलेले आहेत, बघू शकता. आणि थोडेसे मोठे घ्यायचे असतील तर मोठेसुद्धा इथे वापरू शकता, नाजूक घ्यायचे असेल नाजूकसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. आता इथे हे पहा, हे खूप मऊ आहेत. जरी तुमची शिलाई ह्याच्यावरून थोडीशी गेली तरी सुई तुटत नाही. हे खूप, कारण की खूप मऊ असतात, त्याच्यामुळे आपण ते हे असे वापरू पण शकता. आता इथे काय करायचं, हे पहा, हा डबल असा कपडा फोल्ड करून घ्यायचा आहे आपल्याला. हे पहा, मोठा घ्यायचा असेल तर मोठासुद्धा घेऊ शकता, छोटा घ्यायचा असेल तर छोटासुद्धा इथे तुम्ही वापरू शकता. हे पहा, अशा पद्धतीने तो ठेवायचा आहे ह्याच्यामध्ये. हे पहा, अशा पद्धतीने. आता इथे बघू शकता, हे पहा, सुईच्या साहाय्याने हे आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. हे पहा, अशा पद्धतीने एकदम ते व्यवस्थितसुद्धा होऊन जातं. ब्लाऊजला अशा पद्धतीने आपण लावूसुद्धा शकतो. डिझाईन जर आपल्याला करायची असेल तर अशा पद्धतीने आपण लावूसुद्धा शकतो. हे पहा, आता इथे काय करायचं, थोडंसं लांब आपल्याला दोरा असा कट करायचा, जास्त जवळ पण कट करू नका, नाहीतर ते पूर्ण निघून जाईल. आणि ब्लाऊजला लावायचे असेल तर हे पहा, अशा पद्धतीने थोडंसं आपल्याला ते लांब कट करायचं आहे, जास्त असं जवळसुद्धा कट करू नका, म्हणजे ते ब्लाऊजची शिलाई जर ह्याच्यावरून इथून जाते म्हणजे ते हा कपडा पूर्ण हा ब्लाऊजमध्ये सापडला जातो. हे पहा, एक आपलं तयार झालेलं आहे. इथे हा दोरा शिलाई करताना आतल्या बाजूला असा घ्यायचा आहे, म्हणजे हे बरोबर आपलं हे पोटली बटन दिसून जातं. आता इथे दुसरंसुद्धा मी करून दाखवते. हे पहा, अशा पद्धतीने दोरा इथे पॅक करून घ्यायचा आहे, जेणेकरून इथे आपलं निघणार नाही आहे. हे पहा, आता हे तयार करून असं फोल्ड करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने इथे ठेवून घ्यायचं आहे. बघू शकता, असे कलरचे सुद्धा तुम्ही वापरू शकता. लावूसुद्धा ब्लाऊजला डिझाईन करायची असेल तर अशा पद्धतीने कलरमध्ये सुद्धा तुम्ही वापरू शकता. हे पहा, हे पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने. आणि थोडासा दोरा इथे लांबच थोडासा कट करा. हे पहा, अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला शिलाई करताना हा कपडामध्ये सापडला पाहिजे. हे पहा, हे कट केलेलं आहे ना, ते अशा पद्धतीने इकडच्या बाजूला घ्यायचं, जेणेकरून ते दिसायला सुद्धा व्यवस्थित होईल. अशा पद्धतीने तुम्ही लांब लांब केवढ्या अंतरावर लावायचे तेवढे सुद्धा तुम्ही इथे लावू शकता.
आता इथे आपल्याला बटन तयार करायचे आहेत. हे पहा, हे कपडा घेतलेला आहे मी अशा पद्धतीचा. इथे सुई इथे पॅक करून घ्या, जेणेकरून निघणार नाही आहे. हे पहा अशा पद्धतीने व्यवस्थित. आता इथे काय करायचं आहे, काटापासून जर बनवायचे असतील किंवा प्लेनसुद्धा इथे बनवू शकता, काटापासून सुद्धा बनवू शकता. इथे मी हा कपडा घेतलेला आहे, बघू शकता. काटापासून जर बनवायचे असतील तर हे पहा अशा पद्धतीने फोल्ड करून घ्या. इथे हे पहा, ही मी ब्लाऊजचे इथे बटन घेतलेले आहेत. हे पहा अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही तयार करू शकता. हे पहा, हे असं ठेवायचं आहे बटन. हे पहा अशा पद्धतीने इकडच्या बाजूला हे अशा पद्धतीने मग ते पकडायचं आहे आणि सुईच्या साह्याने हे पूर्ण आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे. पहा अशा पद्धतीने असे सुद्धा आपण बटन बनवू शकतो घरच्या घरी, दुकानातून आणण्यापेक्षा अशा पद्धतीचे बटनसुद्धा आपण बनवू शकतो. ते सुद्धा दिसायला व्यवस्थित दिसतात. आणि साडीच्या मॅचिंगचे कलरचे सुद्धा आपण ब्लाऊजच्या मॅचिंगचे कलरचे सुद्धा आपण असे बटन बनवू शकतो. हे पहा, हे पूर्ण असं व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. आता हा दोरा थोडासा लांब आपल्याला कट करायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने, जवळ जास्त कट करू नका. हे पहा आता हे काय करायचं आहे, अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने लावल्यावरती ना हे धागेसुद्धा आणि दोरासुद्धा तिथे दिसत नाहीये. हे पहा अशा पद्धतीने हे पूर्ण व्यवस्थित कट करायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने हे बटन तयार होतं. आणि तुम्हाला थोडंसं मोठं करायचं असेल तर हे पहा हे छोटं झालं, मोठं करायचं असेल तर हे पहा हे मोठं घ्यायचं आहे अशा पद्धतीने. हे पहा हा कपडा अशा पद्धतीने घडी करून घ्यायची आहे, त्याच्यामध्ये हे ठेवायचं आहे अशा पद्धतीने. हे पहा ही थोडीशी मोठी तयार होणार आहे. हे पहा अशा पद्धतीने हे गोल राऊंडमध्ये आपल्याला पॅक करायचं आहे व्यवस्थित. हे पहा अशा पद्धतीने, म्हणजे ते पूर्ण व्यवस्थित पॅक होऊन जातं. हे पहा अशा पद्धतीने आणि आकारसुद्धा त्याचा व्यवस्थित येतो. हे पहा अशा पद्धतीने पूर्ण पॅक होऊन जातं आणि त्याचा आकारसुद्धा व्यवस्थित येतो. हे पहा अशा पद्धतीने. हे पहा हे सुद्धा बटन तयार झालेलं आहे, बघू शकता इथे. आता इथे काय करायचं आहे, हे पहा हा दोरा कट करा सर्वात आधी थोडासा लांब. हे पहा हे कट करून टाका व्यवस्थित पूर्ण. हे पहा अशा पद्धतीने हे सुद्धा तयार झालं. हे पहा इथे सुद्धा प्लेन जर करायचं असेल तुम्हाला तर हे पहा असं घडी करून घ्या कापडाची. हे बटन घेतलेलं आहे, बघू शकता मी इथे. हे पहा अशा पद्धतीने त्याच्यामध्ये ठेवायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने. आता हे आपल्याला पूर्ण गोल राऊंडमध्ये सर्वात आधी असं शिलाई करून घ्या. असं गोल राऊंडमध्ये दोरा थोडासा हा गुंडळून घ्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने व्यवस्थित हे पॅक करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने होऊन जातं. प्लेन लावायचं असेल तर अशा पद्धतीने तुम्ही वापरू शकता. आता इथे हा दोरा कट करून घ्या, थोडासा लांब कट करायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने हे कट करून घ्यायचं आहे. सर्वात आधी इथे पॅक करून घ्या पूर्ण व्यवस्थित. बघू शकता इथे वेगवेगळ्या कलरचे अशा पद्धतीने आपण बटनसुद्धा तयार करू शकतो. हे पहा अशा पद्धतीने छोटे हवे असतील तर छोटे बनवा, मोठे हवे असतील मोठे सुद्धा इथे बनवू शकतो.
आता इथे आपण फ्रिल तयार करायला शिकूया. डिझाईनमध्ये आपण लावत असतो बघा कधी कधी. हे पहा, इथे 3 इंचाचा मी कपडा घेतलेला आहे. लांबीला तुम्हाला जेवढी लांबीला लागते तेवढीसुद्धा इथे तुम्ही ठेवू शकता. आता इथे काय करायचं, हे पहा असं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि सर्वात आधी इथे कडेला एकदम शिलाई मारून घ्यायची आहे पूर्ण व्यवस्थित. आता इथे बघू शकता अशी शिलाई मारून घेतली. हे पहा, आता इथे काय करायचं, हे पहा हा सुई घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता ह्याच्यामध्ये पॅक करायचं आहे इथे सुरुवातीला. हे पहा अशा पद्धतीने. आता हे पूर्ण आपल्याला सुईचं करून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण हे बाहेर काढून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा अशा पद्धतीने, हे पहा अशा पद्धतीने पूर्ण हे बाहेर काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने काय होईल, तुमचा फायदा होईल, म्हणजे इकडच्या बाजूला तुमचे धागेसुद्धा दिसणार नाही आहेत. अशा पद्धतीने तुम्ही तयार करून घ्या, म्हणजे तुमचे धागेसुद्धा निघणार नाही आहेत. चुन्या टाकून घ्यायचे आहेत. हे पहा अशा पद्धतीने, हे पहा अशा पद्धतीने पकडायचं आहे. एकदम छोट्या छोट्या चुन्या टाकायच्या आहेत. हे पहा एकसारख्या टाकायच्या आहेत पूर्ण व्यवस्थित. हे पहा अशा पद्धतीने अंतर ठेवत ठेवत व्यवस्थित आपल्याला टाकायचे आहेत. हे पहा अशा पद्धतीने. अशा पद्धतीची तुम्ही किती लांबीची बनवायची असेल तेवढ्या लांबीची इथे बनवू शकता. आता आपण थोडीशी ह्याच्यापेक्षा मोठी तयार करूया. तर इथे बघू शकता 4 इंच घेते मी. हे पहा 4 इंच थोडंसं वाढून घेतलेलं आहे मी. तुम्हाला किती लांबीची ठेवायची आहे तेवढ्या लांबीची तुम्ही इथे ठेवू शकता. हे पहा मी हे असं कट करून घेते. आता इथे सर्वात आधी आपल्याला काय करायचे आहे, हे पहा अशी शिलाई मारायची आहे सर्वात आधी व्यवस्थित. हे पहा इथे कडेला बरोबर अशा पद्धतीने पूर्ण शिलाई मारून घ्यायची आहे. आता इथे आपण हे पूर्ण बाहेर काढून घ्यायचं आहे. हे पहा म्हणजे सुईचं करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला सुईचं करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने. हे पहा हा कपडा ना पूर्ण आपल्याला बाहेर काढून घ्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने. आता इथे हे कट करून टाका. हे पहा व्यवस्थित तयार झाली, बघू शकता इथे. हे पहा, किंवा ही शिलाई तुम्ही अशा पद्धतीने जर लावायची असेल तुम्हाला ब्लाऊजला ही शिलाई अशी मध्यभागी घेतली तरीसुद्धा चालते, ह्याच्यावरून मग तयार केली तरी चालते, दोन्ही बाजूंना म्हणजे ते व्यवस्थित होऊन जाईल. आता इथे आपल्याला छोट्या छोट्या चुन्या टाकायच्यात. हे पहा अशा पद्धतीने एकदम आणि एकसारखे आले पाहिजेत व्यवस्थित, एकदम सावकाश दाखवते मी त्यासाठी. हे पहा अशा पद्धतीने एक प्लेट घ्यायची आहे अशा पद्धतीने. हे पहा त्याच्या शेजारी परत दुसरी आली पाहिजे. हे पहा अशा पद्धतीने एकसारखे आले पाहिजे, तेवढंच फक्त इथे काळजी घ्यायची आहे आपल्याला.
हे पहा अशा पद्धतीने पूर्ण छोटी बनवायची असेल तर अशा पद्धतीने छोटीसुद्धा तुम्ही बनवू शकता आणि ही मोठी बनवलेली आहे मी थोडीशी. हे पहा अशा पद्धतीने एकसारख्या पूर्ण आल्या पाहिजे तुमच्या, म्हणजे ते दिसायला सुद्धा व्यवस्थित दिसते. हे पहा अशा पद्धतीने एकसारख्या चुन्या टाकून घ्यायच्या आहेत आपल्याला आणि तुम्हाला किती लांबीची बनवायची आहे तेवढ्या लांबीची तुम्ही इथे बनवू शकता. हे पहा म्हणजे अशा पद्धतीने जर आपण पट्टी तयार केली नंतर आपण चुन्या टाकल्या तर धागेसुद्धा दिसत नाही आहेत, बघू शकता. हे पहा आणि पूर्ण ते एकसारखीसुद्धा होऊन जाते. आता इथे आपण एक नॉट तयार करूया ब्लाऊजला लावण्यासाठी पाठीमागच्या गळ्याला. हे पहा अशा पद्धतीचं मी इथे कपडा घेतलेला आहे. जर तुम्हाला ब्लाऊजच्याच कलरची लावायची असेल तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा तयार करू शकता. इथे मी काय करणार आहे, हे पहा 1 इंच घेणार आहे, मार्किंग करून घेते. हे पहा 1-1 इंचाची आपल्याला काढायची आहे, जेणेकरून ती नाजूकसुद्धा आपली तयार झाली पाहिजे. हे पहा हे 1-1 इंच घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा मी असाच हा कपडा सरळ कट करून घेते सर्वात आधी. हे पहा 1 इंच इथं घ्यायचं आहे तुम्ही, जेणेकरून तुमची ती नाजूकसुद्धा तयार झाली पाहिजे. हे पहा अशा पद्धतीने मी हे पूर्ण कट करून घेते खालीपर्यंत. तुम्हाला 2 लागणार अशा बनवायचे असेल तर तुम्ही 2 तयार करा, म्हणजे जेणेकरून ह्या बाजूला एक होईल आणि दुसऱ्या बाजूला एक होऊन जाईल. हे पहा आता इथे काय करायचं आहे आपल्याला, हे पहा अशा पद्धतीची आपण पट्टी काढली. हे पहा अशी आता फोल्ड करून घ्यायची आहे अशा पद्धतीने आणि इथे बरोबर थोडासा कपडा सोडायचा आहे. हे पहा एकदम कडेला पण मारू नका, अशी इथपर्यंत घ्यायची आहे, एकदम कडेला सोडून द्या थोडंसं. हे पहा इथे थोडंसं सोडून द्यायचं आहे, नाहीतर तुमचे कडेला आले तर निघून जाईल पटकन, त्यासाठी इथे मारायचे आहे. म्हणजे हा भागसुद्धा थोडासा नॉर्मलच थोडासा शिल्लक राहिला पाहिजे, तेव्हा ती नाजूकसुद्धा तुमची तिथे येऊन जाईल. इथे बघू शकता ही पूर्ण शिलाई मारून घेतली. हे पहा हा कपडा असा शिल्लक ठेवायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने, म्हणजे जर इकडच्या बाजूला जर तुम्ही घेतली जास्त, हा कपडा पण जास्त शिलाई पकडा, म्हणजे इथे एवढंच अंतर ठेवा, म्हणजे ती तुमची नाजूकसुद्धा तयार होईल आणि तुमची पटकन तिथे निघणारसुद्धा नाही. बाहेर काढताना शक्यतो तिथं निसटतं, त्यासाठी कपडा असा व्यवस्थित शिलाईमध्ये पकडा तुम्ही. हे पहा अशा पद्धतीने एकदम कडेपर्यंत इथे व्यवस्थित पकडलेला आहे, बघू शकता. आणि एकसारखा इथे असा पकडायचा आहे, म्हणजे ते एकसारखी पूर्ण होऊन जाईल. आता इथे काय करायचं आहे आपल्याला, हे पहा ही सुई अशा पद्धतीने ह्याच्यातून ओवून घ्यायची आहे. हे पहा इथे पॅक करून घ्या. हे पहा 2-3 वेळा पॅक करून घ्या इथे, जेणेकरून बाहेर काढताना बऱ्याच वेळा तिथं निघून जातं पटकन. असं पॅक करून घ्या तुम्ही एकदम व्यवस्थित, बाहेर काढताना तिथे पटकन नाही तर निघून जाते. हे पहा आता सुई अशा पद्धतीने ह्याच्यामध्ये हे पहा असं पूर्ण आता बाहेर काढून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा अशी ओवून घ्यायची आहे पूर्ण सुई आपल्याला.
हे पहा अशा पद्धतीने. हे पहा, ही बाहेर काढून घ्यायची आपल्याला अशा पद्धतीने. हे पहा, इकडची बाजू थोडंसं ओढून घ्यायचं अशा पद्धतीने. थोडं थोडं ओढत ओढत आपल्याला बाहेर काढायचे आहे. पहा अशा पद्धतीने. हे पहा, इथे हात द्यायचा आहे म्हणजे ते तुमची पूर्ण निघून जाईल. हे पहा, हे बाहेरसुद्धा निघायला लागलेले आहे. हे पहा अशा पद्धतीने. आणि तुमची नाजूकसुद्धा तिथे तयार होऊन जाते. हे पहा, हे पहा अशा पद्धतीने. हे पहा, पूर्ण हे आता बाहेर काढून घ्यायचे आहे. हे पहा बघू शकता इथे, पहा बघू शकता अशा पद्धतीची आपली इथे नॉट तयार झालेली आहे. ब्लाऊजला अशा पद्धतीने आपण तयार करून लावूसुद्धा शकतो. दोन तयार करावे लागतील. तुम्हाला किती लांबीच्या हवे असतील किंवा एवढ्या लांबीच्या त्या भरपूर होऊन जातात. खूप लांब झालेली आहे आपली, एवढ्या लांबीच्या भरपूर होऊन जातात आणि इथे लटकन आपण तयार करू शकतो. हे पहा अशा पद्धतीने ही आपली नॉट तयार झालेली आहे. आता इथे मी ब्लाऊजला वेगवेगळ्या प्रकारची डिझाईन जर तुम्हाला छोट्या कापडापासून बनवायचे असेल तर कशा पद्धतीने बनवायचे ते पण तुम्हाला मी सांगणार आहे. पहा इथे मी 4 इंच कपडा असा घेतलेला आहे आणि अशा पद्धतीचा पण मी इकडे 4 इंच घेतलेला आहे. हे पहा, हे मी 3 तुकडे घेतलेले आहेत छोटे छोटे. एकसारखंच घ्यायचं आहे, फक्त चौकोनी कपडा इथे आपल्याला घ्यायचा आहे. काटापासून जर बनवायचे असेल तर काटापासून अशा पद्धतीची बनवू शकता किंवा ब्लाऊज पीसाच्या कापडापासून अशी बनवायची असेल तर अशा पद्धतीने तुम्ही तयार करू शकता. हे पहा, इथे मी सर्वात आधी ह्याची तयार करून दाखवते. हे पहा, हा चौकोनी कपडा अशा पद्धतीने हे टोक ह्याच्यावरती ठेवून घ्या अशा पद्धतीने आणि परत एकदा इकडचं टोक ह्या टोकावरती ठेवून घ्या अशा पद्धतीने. आता इथे काय करायचं, हे पहा असा त्रिकोण तयार करून घ्यायचा आहे. ह्याच्यावरती बरोबर इथे मध्य आहे, मध्यावरती ह्याच्या समोर ठेवून घ्यायचा अशा पद्धतीने. हे टोक अशा पद्धतीने इकडच्या बाजूला हे ठेवून घ्यायचं, जेणेकरून हे व्यवस्थित आपला आकार तयार झाला पाहिजे. हे पहा, हे आता आपल्याला शिलाई करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला छोटं बनवायचं असेल तर छोटंसुद्धा तुम्ही बनवू शकता. हे पहा, आता हे थोडंसं असं कट करून घ्यायचं आहे, थोडंसं अंतर ठेवून मग हे कट करायचं आहे. जर ब्लाऊजला शिलाईला आपल्याला एवढं लागलं तर तेवढं ते बाजूला राहिलं पाहिजे, ब्लाऊजमध्ये शिलाई करताना ते सापडलं पाहिजे. त्यासाठी काय करायचं आहे, अंतर ठेवूनच मग ते आपल्याला कट करायचं आहे. आणि इथे आपण हे पहा अशा पद्धतीचे पोटली बटन बनवलेले आहेत, ते सुद्धा ठेवून आपण शिलाई करू शकता. हे पहा अशा पद्धतीने एक डिझाईन तुमची तिथे सुद्धा तयार होऊ शकते. हे पहा अशा पद्धतीने त्याच्यावरती ठेवून अशा पद्धतीने तुम्ही डिझाईनसुद्धा तयार करू शकता. इथे बरोबर हे तुमच्या शिलाईमध्ये सापडणार आणि तुमचा इथे धागासुद्धा तो दिसणार नाही आहे. हे पहा, एक डिझाईन तुमची अशीसुद्धा तयार होऊन जाईल ब्लाऊजला लावण्यासाठी. आणि प्लेन जर कापडाचे करायचे असतील तर हे पहा अशा पद्धतीने हा कपडा त्रिकोण इकडे घ्यायचा आहे अशा पद्धतीने, इकडचं इकडच्या बाजूला हे पहा अशा बरोबर हे मध्य घ्यायचं आहे, मध्यावरती हे पहा अशा पद्धतीने आणि इकडचं इकडच्या बाजूला. नाजूक करायचं असेल तर हे पहा थोडासा मग एकसारखं घ्या तुम्ही, 2-2 इंचाचं घ्या, नाजूक जर करायचं असेल तर हे पहा अशा पद्धतीने मग घ्या तुम्ही.
नाजूक हवं असेल अजून तर हे पहा अशा पद्धतीने मग ते घडी करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने आणि असं फोल्ड करून इकडच्या बाजूला परत एकदा अशा पद्धतीने, म्हणजे तुमचं इथे एकदम नाजूकसुद्धा होऊन जाईल आणि एकसारखंसुद्धा होऊन जाईल. आता इथे तुम्ही शिलाई मारू शकता. तुम्हाला जेवढे तयार करायचे असतील तुम्ही ते इथे तेवढेसुद्धा तयार करू शकता. आणि थोडंसं लांब कट करा, म्हणजे शिलाईसाठी गेल्याच्या नंतर हे एवढाच बरोबर आपली ही डिझाईन दिसली पाहिजे. हे अशा पद्धतीने फक्त एवढीच आपली ही डिझाईन त्यामध्ये दिसली पाहिजे. आता इथे आपल्याला हे पहा अशा पद्धतीने ह्याच्यावरती नाजूक हवं असेल तर नाजूकसुद्धा इथे तुम्ही करू शकता, मोठं हवं असेल तर मोठंसुद्धा इथे करू शकता. हे पहा हे टोक ह्याच्यावरती ठेवून घ्यायचं आहे, असा त्रिकोणसुद्धा तुम्ही डिझाईन करू शकता. हे पहा अशा पद्धतीने तुम्हाला जे आवडेल ती डिझाईन वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही करू शकता इथे. हे पहा अशा पद्धतीने हा मी त्रिकोण तयार करून घेतलेला आहे. आता हे पोटली बटन आहे, बघू शकता इथे मध्यभागी बरोबर हे ठेवून घ्यायचं. हे पहा अशा पद्धतीने इथे ठेवून घ्यायचं आहे. हे टोक ह्याच्यावरती ठेवून घ्या अशा पद्धतीने आणि हे टोक ह्याच्यावरती ठेवून घ्या. जरी तुम्हाला नाही जमलं तर असं सुद्धा तुम्ही इथे लावू शकता. हे पहा किती दिसायला सुद्धा ते व्यवस्थित दिसत आहे, बघू शकता. आणि पूर्ण ते आतल्या बाजूला जाईल आणि इथे पूर्ण तुम्ही शिलाईसुद्धा मारू शकता. हे पहा अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही डिझाईन करू शकता किंवा अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही डिझाईन करू शकता किंवा असं तुम्ही त्रिकोणसुद्धा ठेवू शकता आणि इथे लावू शकता अशा पद्धतीने ह्याच्यावरती. अशा पद्धतीने वेगवेगळ्या आकारामध्ये वेगवेगळी डिझाईन तुम्ही ब्लाऊजला करू शकता. आणि इथे बघा फ्रिल तयार केली आपण छान अशी. हे पहा इथे सुद्धा तुम्ही काय करू शकता, हे पहा अशी डिझाईन तुम्ही तयार करू शकता. हे पहा आत्ता दाखवलं त्या पद्धतीने आणि ह्याच्यावरती सुद्धा अशा पद्धतीने तुम्ही लावू शकता किंवा ह्याच्यावरती लावली तरी सुद्धा चालते. एक सुंदर अशी डिझाईन तिथे सुद्धा तुमची तयार होऊन जाणार आहे. इथे एक सुंदर अशी डिझाईन तयार करून तुम्हाला दाखवते. हे पहा मी चौकोनी कपडा इथे कट करून घेते. हे पहा अशा पद्धतीने आणि पूर्ण चौकोनी एकसारखा आपल्याला घ्यायचा आहे. इथे तुम्ही 4 इंच 4 4 4 इंचाचा घेतला तरी चालेल किंवा 3-3 इंचाचा घेतला तरी सुद्धा चालेल. फक्त एकसारखा आपला तिथे व्यवस्थित पाहिजे तो कपडा, म्हणजे तेव्हा ती डिझाईनसुद्धा तुमची एकसारखी येऊन जाते. हे पहा आता इथे काय करायचं, हे पहा मी असा कपडा घेतलेला आहे. हे पहा बघू शकता इथे असा 4 इंच घेतला मी, असा सुद्धा मी 4 इंच घेतलेला आहे इथे. आता इथे हा त्रिकोण काय करायचा आहे, हे टोक आपल्याला त्रिकोण तयार करायचं आहे. हे पहा हे टोक ह्याच्यावरती ठेवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. खूप सुंदर अशी डिझाईन तयार होते. हे पहा हे टोक ह्याच्यावरती ठेवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. हे पहा परत एकदा हे टोक ह्याच्यावरती अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे, जेणेकरून इथे टोक आलं पाहिजे आपलं. हे पहा असं टोक. आता इथे काय करायचं, हे पहा हे असं शिलाई करून घ्यायचं आहे. परत एकदा डब्बल आपल्याला शिलाई द्यायची आहे.
जेणेकरून ते आपलं पूर्ण व्यवस्थित पॅक होऊन जाईल. हे पहा, असं कट करून घ्यायचं आहे. आता इथे काय करायचं, हे पहा, हे असं शिलाई मारून घेतलं. हे पहा, आता हे सुईचं करून घ्यायचं आहे आपल्याला अशा पद्धतीने. हे टोक फक्त व्यवस्थित मधलं काढून घ्यायचं आहे. हे पहा, एक पाकळीचा आकार तयार होतो. हे पहा, अशी डिझाईनसुद्धा आपण तयार करू शकतो. हे पहा, बघू शकता इथे, हे पहा, अशा पद्धतीने सुंदर अशी डिझाईन हे पहा अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. थोडंसं आतमध्ये हे घेतलं तरी पाकळीसारखा आकार तयार होतो. हे पहा, अशा पद्धतीने इथे एक मध्ये मणी लावला तरीसुद्धा चालेल, तो दिसायलासुद्धा व्यवस्थित दिसतो. हे पहा, इथे मध्यभागी एक मणी लावून घ्या, म्हणजे ते अजून दिसायलासुद्धा तुमचं व्यवस्थित दिसेल. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पोटली बटन कशा पद्धतीने तयार करायचे आहे खूप सोपी पद्धत सांगितलेली आहे. हे पहा, बटन पण कशा पद्धतीने तयार करायचे, छोटे बटन मोठे बटन बनवायचे असतील तर कलरमध्ये कसे बनवायचे, साडीच्या काटापासून सुद्धा आपण तयार करू शकतो, प्लेन कापडापासून सुद्धा आपण तयार करू शकतो. हे पहा, अशा पद्धतीचे. आणि वेगवेगळी ब्लाऊजला लावण्यासाठी डिझाईन कशा पद्धतीने तयार करायची ते सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. हे पहा, इथे एक नॉट तयार केलेली आहे आपण, ती कशा पद्धतीने तयार करायची ते सुद्धा मी तुम्हाला व्यवस्थित सांगितलेलं आहे. हे पहा, इथे आपण ब्लाऊजला लावतो आपण साईडला गोला गळ्याचा आकार असू देत, तुमचा पानगळ्याचा आकार असू देत, आपण अशी सुंदर अशी फ्रिलची डिझाईनसुद्धा अशा पद्धतीने तयार करू शकतो. हे पहा, अशा पद्धतीने पट्टी तयार करा तुम्ही व्यवस्थित आणि अशा पद्धतीने छोट्या छोट्या चुन्या टाकायच्या आहेत. तुम्हाला ज्या पद्धतीने जमतील त्या पद्धतीने तुम्ही चुन्या इथे टाकू शकता. हे पहा, मोठीसुद्धा मी इथे तयार केलेली आहे. हे पहा, अशा पद्धतीची. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा. माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.